नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, महावीर तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय शासनदेवी प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त गणाधिपती गणधराचार्य 108 कुंथुसागरजी महाराज यांचे सहसंघ भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. रुकडी इथं सुरू होणाऱ्या 3 दिवसीय शासनदेवी प्रतिष्ठापनेनिमित्त प्रतिष्ठापित करण्यात येणाऱ्या माता पद्मावती देवी व माता ज्वालामालिनी देवी यांच्या मूर्तीची सहवाद्य मिरवणूक आयोजित केली होती. या मिरवणुकीला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात होत आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात सांगता करण्यात आली. मिरवणुकीत घोडे, रथ, बँड आदी लवाजमा सहभागी झाला होता. यावेळी गणाधिपती गणधराचार्य कुंथुसागरजी महाराज, मुनिश्री समंतभद्रनंदी, मुनिश्री शांतिनंदी, मुनिश्री अमरनंदी, मुनिश्री प्रभा चंद्रनंदी यांचेही भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व श्रावक श्राविकांनी घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला होता. स्वागत मिरवणूक मार्गावर आकर्षक रांगोळी आणि सजावट करण्यात आली होती. ठिकठिकाणी मूर्तीवर पुष्पवृष्टी करत जयघोष करण्यात आला होता. यावेळी मूर्ती दातार सुरेश तातोबा चौगुले यांच्या परिवाराला रथामध्ये बसण्याचा मान मिळाला. त्यानंतर गावातील सर्व श्रावक श्राविकांनी मुनिवरांचे आशीर्वाद प्राप्त केले. यावेळी श्राविकांची संख्या लक्षणीय होती.